अरे शैलेश, जरा थैली धर रे बाळा, मला हात दुखू राहिला.
अहो काय आहे तुमचं, हिंडत राहायचं कुठं बी थैल्या घेऊन बाजाराला जाय यायला जाय. मग अशी तर कंबड दुखलं, सोयाबीनचे गठुडे उचलू उचला वाटलं तर उचला, नाही तर जा तिकडे.
घे रे बाळा, मला घराला जाऊस तर.
ना मला स्वयंपाक करावं लागते ना आज. जेवण झालं का ना तो? दळण कुठे आहे घरी? स्वयंपाक करणं नाही मला, बाबा घरी नाही.
तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला, फिरतीचा हा इंचू मला. अरे ऋतू आली, बापरे जमला आता. चला ऋतू संग काहीतरी मजा करूया. ऋतू ऋतू, अरे ऋतू कुठं चालली?
पीठ घेऊन चालले.
अरे एवढ्या नाजूक हाताने कुठं पीठ नाही आलंय, मी नाही तर वज उचलाय तो. अहो, दे ना माझ्याकडे, मी नाही तर तू काऊन टेन्शन घेते? मी दे, मी घेतो ना वज.
जाऊ दे ना घरचे.
अहो दे, मी मी असताना कशाला टेन्शन घेत असते तू? मी आहे ना तो वज घ्यायला, तू फक्त माझ्या संग संग राह. या पोरायचं काय ऐकत असते तू?
अरे कठाळ्या, पाच किलोची थैली घ्यायची तर म्हणतो वजन झालं, पंधरा किलोचा डबा घेऊन आला त्या मुलीचा.
काय हो बाबा, मग बापासून डोकं खा लागले, पोरीची जाते होती, घेऊ द्या डबा.
पिठाचा.
तुमचं काय आहे, तुम्हाला होतंय ना अजून, जवळ होत नाही तवर पाहत बसू आपण.
अरे हात दुखत होता म्हणून घे म्हटलं.
हो तुमचं.
असं कोण बोलू राहिले ते?
अहो त्या म्हाताऱ्याला काय काम नाही, रातच्या झोपत ते बाजून पड व पाट्यावर त्याचं डोकं आपटलं, तेव्हापासून डोकं खा लागलं. मग दळण उचल हे कर, जाऊ दे.
असं आहे मामा ते. त्याच्यामुळे म्हणतो ना, शैले बी वावरात गेला नाही, मला सोयाबीन काढावं लागेल सगळं. तुमचा गजत असा आहे.
त्या गजानं एवढं परेशान केलं मला.
आता काय आहे? हं?
अरे बापू अशोकदा आला, आता काय करू?
म्हटलं तर तुला माझा डबा घेऊ नको.
जाऊ दे भाऊ, जाऊ दे तिकडे, ते सांगू नको.
अरे रितू कसं काय इकडं? आणि हे कोण आहे ढवळा कोंबडा? हे काय आहे? अरे तू कोण आहे हो?
मा भाऊ येतो, म्हणजे माझ्या मामाच पोरगा आहे. चक्कीत ते चक्कीत गेलं ना, पीठ सांडलं त्याच्या तोंडावर.
इकडे कोण? जाय बाई.